पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
ते म्हणतात ना, देवाचं बोलवणं आलं की जावंच लागतं. तसंच आमचं ऑफिसमध्ये अचानकपणे ठरलं की चला Pandharpur ला जाऊयात. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून 10:40ची सिद्धेश्वर एक्सप्रेस पकडून आम्ही निघालो Pandharpur ला. पहाटे 4च्या सुमारास सोलापूरजवळील कुर्डुवाडी स्टेशनवर आम्ही पोहोचलो आणि तिथून वडाप करून आम्ही निघालो विठुरायाच्या नगरीला. तिथली लोकं आम्हाला बघून आश्चर्यचकित होत होती व आनंदीही होत होती, कारण आमच्याकडे बघून त्यांना हे समजत होतं की पुढच्या तरुण पिढीला पण विठुरायाच्या दर्शनाची ओढ आहे. तिथून पुढे पाऊण तास प्रवास केल्यानंतर आम्ही जाऊन पोचलो Pandharpur मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आणि त्या चौकात वारकरी समुदायाचा सुंदर देखावा देखील तयार केला आहे. त्यानंतर आजूबाजूचा परिसर बघत, मार्केट बघत आम्ही आमच्या रूमला निघालो. लगेचच सामान ठेवून आम्ही चंद्रभागेच्या दर्शनाला निघालो. तिथे चंद्रभागेच्या तीरी आमच्यासारखे खूप भाविक चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आले होते. आम्ही सुद्धा चंद्रभागेमध्ये डुबकी मारण्यासाठी उतरलो. आणि तुम्ही बघूच शकता, आमच्यासारखे अनेक भाविक इथं चंद्रभागेचे दर्शन घेण्यासाठी आणि स्नान करण्यासाठी आलेले आहेत. चंद्रभागेच्या तीरी अनेक भाविक आपापल्या पद्धतीने त्यांची भक्ती सादर करीत होते. तिथे आम्हाला देवाचे अभंग गात असताना एक वासुदेव दिसला आणि दोन लहान मुलं विठ्ठल रखुमाईचे रूप घेऊन उभी होते. पुढे जात असताना तिथे आम्हाला चंद्रभागेच्या कडे येताना एक दिंडी दिसली, म्हणून आम्ही तिथे थांबलो. तिथे त्या भक्तांनी वाळूमध्ये शंकराची पिंड तयार केली आणि त्याच्याभोवती आरती म्हणू लागले व त्याची पूजा अर्चा केली. आरती संपल्यानंतर तिथून थेट आम्ही रूमवर निघालो, फ्रेश झालो आणि विठुरायाच्या दर्शनाला निघालो. मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही लॉकरमध्ये ते जमा केले आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी गेलो. आमचं दर्शन खूप छान पद्धतीने झालं. मंदिरामध्ये एक वेगळीच ऊर्जा होती, त्याच्यामुळे मन खूप प्रसन्न झालं होतं. दर्शन झाल्यानंतर बाहेर येऊन थोडे फोटोज काढले. तेवढ्यात आम्हाला पुन्हा एक वारकरी समुदायाची दिंडी येताना दिसली. त्याच्यामध्ये वयस्कर, तरुण व लहान मुलं पण खूप उत्साहाने सहभागी झाले होते. तिथून आम्ही रूमवर गेलो. काकांनी तिथे आमची राहण्याची आणि जेवणाची खूप छान सोय केली होती. त्याचबरोबर आम्ही वारकरी महिलांसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि नंतर हरिपाठाला गेलो.
हरिपाठ संपल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा चंद्रभागेजवळ गेलो. तिथे आम्हाला एक वळू दिसला. बहुतेक तो तहानलेला होता, म्हणून आम्ही त्याला पाणी पाजलं आणि इथेच आमचा आजचा दिवस संपला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही पुन्हा मुंबईला यायला निघालो. कशी वाटली तुम्हाला आमची Pandharpur ची अचानक ठरलेली यात्रा? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.